मी तुझी व्हायला तयार आहे, पण मी जे सांगेल तसं तुला आणि करायचंय. ठीक आहे म्हणले, तू सांगशील तसं मी करतो, सांगशील तसं मी करतो. काही नाही म्हणले, मी जसं जसं नृत्य करेन तसं तसं तुला काय करायचंय, नृत्य करायचंय. मी जशा क्रिया करेल तशा तशा क्रिया तुला करायचंय. काही हरकत नाही म्हटले. चालू झालं. भगवान विष्णून कमरेवर हात ठेवले का भस्मासूर सुद्धा काय करायचा, कमरेवर हात ठेवायचा. तिने दोन्ही हात वर केले का तोही दोन्ही हात वर करायचा. तिनं दोन्ही हात आपल्या खांद्यावर ठेवले का तोही दोन्ही हात खांद्यावर ठेवायचा. देवाच्या लक्षात आलं, हे आता काय झालेलं आहे, आता बरोबर माझ्या जाळ्यामध्ये आलेलं आहे. मी जशी क्रिया करते, मी जशी क्रिया करतोय तसाच बरोबर काय होतोय आणि तो सगळं करतोय. असं करता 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 ती जशी हात करते तसा तो करतोय, जशी हात करते जसा हात वर नेतोय तसा हात वर नेतोय. असं करता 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 त्याच्या लक्षात आलं, देवाच्या लक्षात आलं की आता मी जसं सांगतोय तसं ऐकतोय. पटकन भगवान विष्णून, त्या देवीच्या रूपातील भगवान विष्णून आपले दोन्ही हात आपल्या स्वतःच्याच मस्तकावर ठेवले. या भस्मासुरानं मागचं पुढचं काहीच बघितलं नाही. त्या रूपाला भालल्यामुळे आणि ते मला प्राप्त व्हावं याकरता आपले दोन्ही हात त्यानं काय केले, स्वतःच्याच डोक्यावर ठेवले. आणि स्वतःच्याच डोक्यावर ठेवल्याबरोबर भस्मासूर जागी स्वतः जळून काय झाला, खाक झाला. आणि भस्मासुराचा वध भगवान परमात्म्याकडनं संपन्न झाला आणि भस्मासूर त्या ठिकाणी संपून गेला. म्हणून मी मगाशी एक वाक्य बोललो की तुम्ही किती हुशार असा, तुमच्यापेक्षा तो ईश्वर काय आहे, चतुर आहे. चतुरातू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, सगळ्यांचा मुकुटमणी तो ईश्वर. त्याला कुणालाच चॅलेंज करता येत नाही. त्याच्या पुढे आजपर्यंत कुणाला जाता आलं नाही आणि याही पुढे त्याला कुणाला काय करता येणार नाही, त्याच्या पुढे जाता येणार नाही. अगदी तोच भस्मासूर 2 मिनिटं आपण स्टेजवर बोलूया, त्याच विष्णूला देवीच्या रूपामध्ये आपण स्टेजवर बोलूया आणि त्याच महादेवाला आपण काय करूयात, स्टेजवर बोलूयात आणि त्या भस्मासुराचं प्रतिकात्मक ती कथा प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी छान आपण अनुभवूया. भस्मासुराचं या ठिकाणी आगमन होत आहे.
भगवान महादेवांचं आगमन या धर्ममंडपामध्ये होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण भगवान महादेवांचं स्वागत करूया.